भाजपमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केलेले बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांचा उद्या पक्षप्रवेश अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठी बॅनरबाजी जी आहे ते या जाहीर प्रवेशाची या ठिकाणी करण्यात आली. मात्र प्रत्येक ठिकाणी पाहिलं गेलं तर हे प्रवेशाचे बॅनर जे आहेत ते मोठे झळकत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र या ठिकाणचे जे तालुका अध्यक्ष आहेत प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या या प्रवेशा अगोदर नेमकं प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर तीस ते पस्तीस वर्ष बाबरी मुंडे, राजाभाऊ मुंडे यांनी भाजपमध्ये काम केलंय आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतायत. आता कुठंतरी ताकद वाढते असं म्हणावं लागेल.
नाही, शंभर टक्के ज्या नेत्यांनी सगळा मताचा जे बेरजेचं राजकारण आहे त्या हिशोबाने गेलेल्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक झाली त्या पद्धतीने पक्षबांधणी ही करणं गरजेचे असते. त्यामुळं निश्चितच वडवणी तालुक्यात आमदार जयसिंगभाई, आमदार प्रकाशदादा सोळंके तसेच युवा नेते जयसिंगभाई सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली हे उद्याचा जे प्रवेश होणार आहे त्या प्रवेशाला कुणीही कार्यकर्ता नाराज नाही, काय नाही. उद्या आले तर जे कार्यकर्ते जे कुणी येते त्यांचं प्रथम स्वागतच आहे.
खरं तर एखाद्या दुसऱ्या नेत्यानं आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश बड्या नेत्यानं जर केलं तर कुठंतरी नाराजी देखील असते. यांना जर पक्षप्रवेश दिला तर आपल्याला नंतर उद्या पक्षामध्ये कोण, अशा चर्चा वगैरे काही आहे?
बिलकुल चर्चा नाही. त्यांनी प्रवेश करायला हे सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि पक्षासाठी सुद्धा चांगलं आहे. सगळे खुश आहेत कार्यकर्ते, अशी काही कोणाची नाराजी वगैरे काही नाही.
याच्यामध्ये आणखीन जर पाहिलं गेलं तर प्रत्येक बॅनरवर पाहिलं गेलं तर जे धनंजय मुंडे देखील आहेत, अजित पवार पक्षाचे नेते म्हणून आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांचे फोटो या बॅनरवरती दिसत नाहीत. याचं कारण काय असं?
याचं कारण प्रथम असं सांगायचं आहे की ज्यांचा प्रवेश आहे ते त्यांनाच तो विचारलेला, त्यांना तो प्रश्न विचारावा.
म्हणजे त्यांनीच लावलेले हे बॅनर आहे.
हा.
आता खरं तर ही ज्यावेळेस हे पक्षप्रवेश होत आहे याची माहिती तुम्हाला कधी समजली?
हे पक्षप्रवेश आहे त्याची माहिती आमच्या म्हणजे आमच्या पातळीवर नाही, पण वरिष्ठ पातळीवर त्यांना माहीत होतं. आम आमदार साहेब असतील, आमचे मा जयसिंग भाई असतील आणि यांच्या मार्गदर्शनाखालीच हा पक्षप्रवेश होत आहे आणि त्याला आमच्या सर्व वडवणी तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सपोर्ट आहे आणि जर पक्ष वाढत असेल तर आनंदच आहे.
याच्यामध्ये कार्यकर्ता मेळाव्याचं देखील आयोजन करण्यात आले आणि याच्या या कार्यक्रमामध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे.
काय म्हणलं?
कार्यकर्ता मेळावा आणि या मेळाव्यामध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे.
हो, कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये आणि याच्यामध्ये पक्ष प्रवेश होणार आहे आणि जर पक्षाची ताकद आणि दादांची ताकद जर वाढत असेल तर ते येणाऱ्या कार्यकर्त्याचं स्वागतच आहे पक्षामध्ये, त्याचं काय अडचण नाही.
एखादा एखादा नेता जर अ, पक्षामध्ये प्रवेश जर करण्या अगोदर काहीतरी म्हणजे मागणी पक्षाकडे असते, अ, जिल्हा परिषदचे काही अ, जागा ज्या आहेत ते आम्हाला द्या, अशा चर्चा वगैरे काही अंतर्गत झालेत अशी माहिती कार्यकर्ते नात्यानं तुमच्यापर्यंत पोहोचली?
दे दादा जे आमदार प्रकाश दादा जे आमदार सांगतील आमचे, त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते खूप खुश आहेत. कोणाला जिल्हा परिषद तिकीट देऊ, पंचायत समितीत तिकीट देऊ, कोणाला देऊ, त्याचं काम करण्यात सगळे मिळून आम्ही काम करू.
काय म्हणजे अ, अ, बाबरी मुंडे, राजाभाऊ मुंडे यांच्या येण्यानं काय नेमकं फरक पडू शकतो?
पक्षाची ताकद वाढेल.
तर पक्षाची ताकद तर शंभर टक्के वाढणारच आहे आणि या जिल्हा परिषद गट असेल, ह्या म, पंचायत समितीचे उमेदवार असतील, जे बी दादा देतील ते आम्ही त्याचं काम करून त्याला निवडून आणू.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यकर्ते काम करतायत आणि उद्या बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांच्या पक्षप्रवेशा अगोदर यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या पक्षप्रवेशा अगोदर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन म्हात्रे सरांसोबत सूर्य मीडिया, वडवणी.